पटापटा उचलून घे गाड्या, लय थोडंच राहिलंय आता.
हा
अय, अगं नाजूक पोरी मांडी घालून उपटीत असते होय का?
आलं का तुला कस तरी लगेच?
करते ना हळूहळू.
एक दिवस आलं राहणार तर तुमचं सुरू झालं लगेच. एक दिवस काम केलं की एक दिवस भरात.
ए दीदी उपट बाई तूच.
अगं बा कुठं ए पोरी ना, अगं सावली कसा धरितात ग सारखं?
काय काय तू नाही करणार म्हणजे?
ती नाही केलं मी पण नाही करणार.
अय मग मी पण नाही करणार.
तुला तर काय अक्कलच नाही, एवढी मोठी घोडमी झाली तरी तुला काम करायची जीवावर येतं तुया.
काय जण भाकर खायला बसली बाया.
खुरपा आणायचं ना मग.
खुरपा मग तुम्हाला सुचत नाही का चाललंय बोंबलं तिकडे?
ए उपटा गोळा करून घ्या ते पोरीच्या मागलच.
एकटा गोळा करून घ्या लाकडं ती सगळे. चला आता पटा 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 पटा.
गप ग तू.
आता आहे ना एक एकीच आहे ना,
ए काम कर गपचूप.
हा दीदी कर ना ग तू, मी जाते बाहेर.
नाही एक एकीचं मार्गालाच लावायचे या वर्षात. आता एक हिला तर ठेवायचीच नाही आता. हिचं शिक्षण बाजल, तुला शिक्षण बाजल, तू आता लग्न करायचं.
कोणाला नाही ठेवायचं. एवढी जड झाले का मी तुम्हाला?
जड नाही लग्न करून टाकायचं ह्या वर्षात, आता नाही ठेवायचं.
मी नाही करणार आता,
काय मग कधी करणार?
शिकू द्या मला.
ए भुरे पोरी उरक पटापटा.
तिला सांग ना तू, ती म्हणजे लग्न नाही करणार, तिला अक्कल आहे काही?
हा खुशालच बाय अंगावर बुरका घेऊ घेऊ बसायला लागली.
इथं मला मला जो दररोज गावात गेलं का 5-6 जण विचारते पोरींचे लग्न केव्हा करायचे, मरायला लागले मरायला लागले आज झटकी ती.
नावा हेवडायला पोरी काम करायला आता.
पण त्यांना म्हणा तुमच्या पोरींचे लग्न करा, आमच्या पोरींच्या मागं का लागले?
अरे पण विचारायचं काम आहे त्यांचं, आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून आपण थांबलो नाही तर मग आपण काय ठेवू.
कुठं कुठं पोरी तरी भेटायला लागल्या आता.
पोरी नाही भेटत पण इथं लोकांचं पार गावात गेलं ना लोक असे मावळा आणि मला विचारतात पोरीच लग्न करायचे का, पोरीच लग्न करायचे का.
हाय तर आपल्याकडे सांभाळूत की.
हे मोठीचं तर पहिले करायची म्हणते.
हा
दादा मी तुम्हाला सांगितलंय ना, मला शिकून सवरून चांगलं मोठं व्हायचंय आणि टाटा बिर्ला अंबानी अशा खानदान.
अग
काय टाटा बिर्लावाली इथं मला
ते काय असतं?
अगं पोरी बापाला म्हणते तर अंबानीच्या खरेदीची बापाला इजार हाय का नीट एक टायमाची घालायला, धो धो घालितोय तीच.
विचारणार राहायची.
हा मग तेच म्हणते ना, मी शिकते मस्त प्रगती करते, मग तुम्हाला नवीन नवीन कपडे चांगलं घर घेऊ.
काय प्रगती करणार तू, काय प्रगती करणार?
मग
आता हे बाया म्या
मग आता शिकते ना दादा मी.
अरे माझ्याकडे पैसे नाही तर एखादीचं आलं तर उरकून टाकू आपण.
असं नाही राहत दादा, आता पोरीनं शिकवली तर.
तुला कोणा संग करायचं लग्न?
मला
हा
ती करते बा टाटा बिर्ला.
मला पैशावाला बघून द्या.
पैशावाला
जाऊ दे, मी टाटा बिर्ला सोबत केला का तुझं एखादा बाप
माझं सेटिंग लावून दे मग तिथे.
माझी लाव ना सेटिंग.
किती यायची शेटिंग आहे?
अगं मन कोंबडे नो कशाची ग सिटिंग होय?
आकले का तुम्हाला काय शेटिंग?
हा तोंडच फोडीत असते.
हा काम दिले सोडून, ही दिले सोडून, काय मोकार डोके लावतात ज्ञान
हा काम धंदे दिले तर सोडून आण. हा
लय ऊन लागतंय बाबा.
द्यायचं. ही पांढरी पाल ही सगळ्यात आगावी.
मी काय केलं
ए सरपणाचा भारा बांध आणि होचली पुढं घरी.
बाय, माझ्याकडून नाही होत बांधता.
त्या बारकाल्या पोरींना आहे ना हीच फशी ती बनी ती सगळी माहिती.
हा मग तशातला लय.
हो ना, तर आणली तर गाजरावानी लाल जरत पडायला लागली आणि हिथं बी दिमाकाने सिटिंग लावायची मीटिंग लावायची. कसली ग सिटिंग?
मी कुठं म्हटली सेटिंग लावायची,
लग्नाची.
ह्या पोरी काय नको बोलत आहेत की.
मी माझ्या पुरतं बोलले.
तू लागणार कबूल होय आता बरं, तुला नाही
मग तू चांगल्या घरात
मी नाही करणार,
तोंडच आणि तू आता ज्ञान देण्याचं आता
गेलं आम्हाला बी यायचं मग.
मी लग्न नाही करणार.
एखादं चांगलं स्थळ आलं ना
तुला लग्न करावं लागन बघ.
ए टाक मारून मग एकदाची मला.
तर मरायला टिकली पार लगेच.
आता ही माझ्यापेक्षा चढ दिसायला लागली, ही माझा मार खाती होय, मलाच घरात कुचिन म्हणून भेव वाटत या.
अरे एखादं चांगलं स्थळ आलं ना करून टाकू.
उगा रानात आणलंय आता.
मागे दोन बहिणी सोन्यासारखे, यांचा विचार कर.
मग मी त्यांचाच विचार करून बोलते ना दादा, मला आता शिकवा चांगलं, मग मी नोकरी करन, त्यांना पण चांगलं.
तवर त्यांचं वय निघून गेलं, तू नोकरी करणार आहे का?
म्हातारे मोठे झाले काय ते आता?
आता बारावी बारावीला पोरी तर तू म्हणती मोठे झाले की.
मग होते ना 25-26 वर्षांनी लग्न करतात.
हे बारक्या कार्टीला थोडं चांगलं वळण शिकवावा.
अरे गावात आहे ना, गावातले लोक विचारतील, दे तू फक्त पोरगी म्हणतील.
हा का? गावातले पोरं म्हणा तुमची पोरी नाही का?
हा अरे त्यांचे झालेत बाबा, आपलंच राहिले, आपल्याकडे पैसे
ए
दादा मला नका सांगू, माझं लागलं डोकं भनभन करायला तुमचं हे.
नाही. थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब, कोण आलं?
ते कोणतरी आले तर बघा बर.
ना ना, राम राम.
राम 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 राम. काय चाललंय?
काय चाललंय मळ्यात?
लय दिवसानं आले तुम्ही.
चला म्हणलं यावं नानाची गाठ घेऊन.
काय नाही बा, झाडं खुरपून काढतोय.
हा?
हाय ते गरीब होते, आज सुट्टी होती, यांना म्हणलं चला पुरीला, म्हणलं तिथं आले तिन्ही मांडी घालून बसल्या, कामाचं पत्ताच नाही.
आता काय लेकर शिक्षणावाले लेकर काम करते होय नाना.
आता काय शिक्षणावाल्या लेकराला इथं पार माई इजार फिटायची पाळी आली, कवर शिक्षण करायची यांची.
आपण करून टाक ना एखाद्या पोरीत लग्न.
ते चालला विचार पण बघू म्हणलं आता सध्या पोरगी म्हणते शिकायची, त्याच्यामुळे लय असं
काय आता शिकून काय करणार ती?
आता पोरी काय बी नोकऱ्या करीतात की, पण
काय करणार आहे?
मग शिकून काय?
आता तीन तीन हायता म्हणून घालावत काय कुणाच्या बी घरात?
ना ना, नंबर एकच क्वालिटीचं पोर आहे आपल्याकडे, टॉप मॉडेल एकदम.
आहे का
हा
दादा मुलांमध्ये पण क्वालिटी असते का?
येडी काय मग काय?
आणि मग
अगं गप की, तोंड उचलून मध्येच बोलतीच.
अरे गरीब श्रीमंत दुनिया भानगडी या क्वालिटीच राहिल्या.
ते काय म्हणलं ऐकलं का मॉडेल?
याला पोरगी दमत नाही खात्री ना.
पोरगी शिकली ना
हा ना,
ते सांगतेत माणूस, ते बापाला कळत या, तू नको
बरं काय कसं
आपण नाही, आपण आहे ना बाजूला जाऊन बोलू, इथे लेकरात नको.
मध्ये तोंड हलवू.
चला
ह्या दोन पोरीला लगेच कळत आहे बोलायलेलं.
बाजूला ते आहे का तयार पोरगी?
ते तुम्हाला काय मी बाप आहेत कोण आहे काय लोड घेत तुम्ही.
हा मग काय.
चला तू घ्या तेवढं उरकून घे.
ए उरक, सरपणाचा भारा बांध, तू घरी जा. अय पोरी, ते आण जा तिकडचं टोपलं फिपलं गोळा करून जा, त्या भाकरी खाल्लेलं. हा बघ कशी करती ही पोरगी. ए बापाचं काय ऐकतीस का? कान देऊ देऊ तिकडच. हा घेते तिकडचं ते आळ घे निर्मळ करून काढ तिथलं गवत, धर हे सगळं गोळा कर.
हा नीट करा काम जरा, नीट करा.
तिला लाव ना कामाला, तिला लाव ना कामाला.
ही माय डोक्याच्या वरचढ झाली पोरगी आता, ही माझं ऐका नाही गेली, बापाला
आम्हीच
एक काम कर
रेटा नाही गेली तर मला काय ऐकते ही? ए पोरी संध्या काय म्हणते ग?
ते
तुम्हाला कामाच्या टायमातच बरं हागायला आणि मुतायला येतंय ग.
आता ते का विचारून येणार आहे का?
मग केव्हा जायचं?
नाही का येऊ का नको ते विचारणार आहे का?
ह्या टचकीला तर काहीच कळत नाही, पण मध्ये जिबली हलवी ती या. हा काम करणारे तोंडाला पित आता, आणि हे मध्येच लुटू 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 चलती जा.
जाऊ दे,
ते टोपलं घेऊन या जा, पळ गिलास तांब्या ते घेऊन या जा, जा.
जा बरं तिच्या मागे जा बरं, एकटीच गेलेली.
ए पोरी, अगं ते शेळी सोड, तिकडची शेळी सोड.
हा मी पण बघून येते थांब.
नुसत्या माय भवरांग्या करायला लागल्या तर बापाला हो नुसतं हुरळ करून सोडलं या. मायचं तर नुसतं हे केलंय, सरमाड केलंय ह्यांनी, तोंडला प्यायनी. पोरच मागा त्यात आतापासूनच. होय, कशाला ह्यांचे लग्न करायचे तर पैसा नाही पाणी नाही, बाप पळतोय चार घरी. हा हे मरणाचं रानातलं काम पडलं, एकतर पावसाने असलं केलं ह्या वर्षी, लोकांचं इकत पाणी घेऊ घेऊ बेजार झालाय माझा जीव. पैसा तरी कशा कशाला घाला होत.
जीव वैतागून गेलाय.
काय म्हणताय?
ना ना, पोरा भारी, पैशावालाही. तुला लागलं थोडेफार पैसे देतो आणि तू, अरे तुला रुपये
पैसे पण माझी आईपतीच नाही लग्न करायचे तर
अरे कल्याण होईल ना पुरीच.
खर्च नाही.
काय कल्याण होईल?
गाडी, बंगला, घर सगळं ऐकतंय मग.
मी म्हणतो ना ना, तुला रुपये खर्च नाही राव, सगळे उचलायला लावतो ना त्याला.
रुपया करतो म्हणतो असं कसं राव खेडकर, अशी हवाली करून द्यायची म्हणल्यावर.
अरे पण ते तीन, अरे पण तीन तीन पुरी यार.
अरे तुम्हाला काय काळजी करायची ना, मी म्हणतो आता मला तो काय म्हणला, त्यांना फक्त म्हणा मुलगी देतात ताब्यात, सगळं करायला तयार आहे टोटल.
अय, हा हा. आणि वरून 5 लाख रुपये द्यायला तयार आहे ना. पण तीन तीन पुरीचं लग्न करायचं का सोपं आहे का? आहे का किती पैसे आहेत खिशात? आहे का रुपयाजवळ आहे?
नाही रुपया नाही राव जवळ आता, पैसे तरी कुठून आणायचे?
आणि मग
आता हे 5 लाखाची भूमिका काय कोणाला फोडू नका काय नका, हे तुमच्या जीवासाठी केलं.
हा, हे आपल्यातले आपल्यात राहील.
अगोदर पैसे घ्या.
अहो, पण ते पोरग कसं आहे, काय आहे, काय नाही.
अरे पोरगा नंबर एक टॉप मॉडेल राव.
पोरगं एक नंबर सांगितलं ना आता. हा,
मी म्हणतो तुम्ही जसे जवळचे आहे ना तसं माहिती बी नाही, पोराचा बाप जवळचा मित्र आहे.
जवळचाच आहे. हा,
आणि ना ना तुला वाटतं का मी फशी?
कशाची कमी नाही घरात.
बिलकुल नाही ना. पोरगी आहे ना पोरगी, पोरीला सूर्य सूर्य दिसणार नाही भाऊ, उन्हाचा तर तपासच नाही भाऊ.
घराच्या आत सगळं. बाहेर निघायचा घरात तुम्हाला सांगतो, कामाला बाई आहे, शेतात गडी येत, 25-30 एकर
हा, पण ते कसं वाटतं राव पैसे घेऊन पोरीचं लग्न करून.
आम्ही म्हणतो आम्ही कुठं लय मांडवते ना, गपचिपत येणार आहेत ना.
शेती आहे. हा.
हा, गपचिप देणार आहे, पण उद्याच्याला नाही त्या पोरीच झालं तर पोरगी तर शिकली एक तर मग तर वा हीच होऊन जाईल राव.
कस काय काय ओ यांना सांगावं आपण काय कच्चे गुरु चेलय का?
टाक अजून प्रेम तुला. हा
हा
कुटाणा कुटाणा वाढायला नको बा, कुटाणा वाढत
बघ तुम्ही बघा बा, तसं आमचं काही नाही आहे की नाही.
कोटानं जर वाढत आम्ही येत ना राव ना, एवढं काय टेन्शन घेता?
होणार राव.
हं?
हो.
अरे एक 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 द्यायची, कटून काढायची, मोकळं व्हायचं.
अरे ना ना, 5 लाख 5 लाख हिला घेतले हो, तो कर्ज बिर्ज सगळं नेलं होईल.
सोपं आहे काय खर्च आजकाल? हा, 10 आणि 20 लाख रुपये पुरत नाही.
पुढे पुढच्या वेळेस बघू ना, हिचं सोय लागलं पुढे पुढचं बी
पुढचीला बी ठेपा आहे आपल्याकडे, हिचं बी होत्या पहिले.
मग तुमच्या गावात खाली आहे ना ती एक बागायचं.
आलं लक्षात? ही एकदा घराच्या बाहेर काढली की दुसरीचा लगेच आहे आपल्याकडे एक ठेपा अजून एक.
अरे बाप्पा
ना ना डोकं नको चोळू यार तू. मी काय तो यार लय जीव माय लहानपणापासून, मी काय फशीन वरी
5 लाख रुपये देतो म्हणलं.
हा, लगेच लगेच.
लगेच तुला आत्ता 50 50 पाहिजे का?
आता पाहिजेत काही?
मला बाया संग बोलावं लागेल राव.
खिशात किती आहेत?
50 50 आहेत.
देऊन टाक.
आपण मला बाया संग बोलू दे ना एकदा.
मी म्हणतो काय चाल राव ना ना चर्चा करतो.
काय नाही बोलायचं. ए बाया काय शब्दाच्या बाहेर आहे का ना? हा, काय बोलत नाही बायाचं काय नाही.
नाही बा, पण कुटाणा
हा
तर
वाढल्यावर परत
घे.
हे बघ कोऱ्यात मग तर
हे नको राव, मला मला आतभर विचारून द्या घरी.
अरे घे.
अरे तू अरे बाय काय तो पुढे करावं ऐकत नाही.
लोकाला रुपया बघायला भेटणार आपण. हा,
आले लक्ष्मी ते घ्यायची,
आणि हे बघ, आपली गोष्ट आपल्या तिघातच राहू द्या.
कुठंच बाबा नाही करायचं. हे 50 येतं 4.5 लगेच उद्या आणि 2-3 दिवस उरकून टाकू.
दोन का मी म्हणतो उद्याच करून टाकू, काय 2 दिवस.
बरं चालतंय, तुम्ही जा,
हा, चांगल्या कामाला कशाला उशीर.
तुम्ही जा, मी बघतो आता काय करायचं ते.
हम्म?
पोरगं चांगलं आहे ना पण?
अरे पोरग एक नंबर.
हायला अरे तू शपथ बघ खराब नाही पोरग बस का
चालतंय, जा तुम्ही, मी आलो लगेच.
ठेव मग,
तो लेकरू काय माय काय दोन आहे का?
नको टेन्शन घेऊ. हिच कटली नाही आणि दुसरीला पण ठेपाय आपल्याकडं.
ना ना एक मिनिट एक वाक्य आहे तुझं आणि माझं काय दोन आहे का?
हा
हं?
बरं चालतंय, मी आलो, तुमची गाठ घेतो लगेच. मी बोलतो जराशी.
उद्या उद्या तयारी लागू लगेच.
उद्या.
हं?
हा
ते पोराचा बाप आहे ना, ते म्हणतो आत्ता फोन आलेले, सगळेच पैसे घेऊन जा म्हणलं थांबा.
चालतंय चालतंय, आलो मी, चला तुम्ही.
चला
त्या पोराच्या बापाला सुद्धा तुमचा स्वभाव लय आवड आहे बरं का.
नाही चालतंय चालतंय, आलो मी, चला तुम्ही.
नाही, त्याला माहिती आहे सगळं.
हा
चालतंय,
पुरी एक नंबर आहे.
हा
जाऊ का मग?
हा येऊ मग.
टाकला का नाही साठा? हा कस काय टोपी टाकली मग? हा?
टोपी नाही माहीत झालं तर आपल्याला चड्डी फेटोस तो.
काय कारण आहे कोणाचं?
हा ना, गप तू ऐकून चल चल.
हे नाव न घेऊ. हा हा बर.
इकडून चल, खालून आपली गाडी इकडे.
अगं ओरख नाही पोरी,
आता काय करते मग?
ही पोरगी तर काहीच कामाची राहिली नाही.
दीदी, अगं तुला माहितीये का? अगं मम्मी, अगं ऐक ना, अगं तुला माहितीये का?
काय काय अगं काय साप भाग लागलाय काय तुझ्या?
हा सांगते. अगं दीदी, तुला 5 लाखाला इकलं नानांनी, इकलं
काय?
कुणी?
ए फक्त तू कान फडत लावीन तुझ्या.
बाबांनी, नानांनी.
हा हा बघ, हे काठीच तोंडावर घालीन फेकून. कसा
हा
अगं खरंच इकलं, शपथ, तुझी शपथ बस.
येकीन का बाप?
मी आता माझ्या कानाने ऐकून आले आणि डोळ्यांनी बघितलं.
काय ऐकलं?
बाप कुठे गेलाय तिकडं त्या माणसा संग?
तिकडे तिकडं हा त्या माणसाचं तेच तर तेच बोलत होते, 5 लाखात इकलं.
हो दिदे तुला
भान बिन गेलाय काय त्या माणसाचं बी?
मम्मी काय ग?
आणि दीदी तुला फक्त 5 लाखातच इकलं.
फक्त मला कुठं अंबानी नवरा पाहिजे होता तुम्हाला दिसतंय 5 लाखाला.
तेच की माझं दीदी करोडात एक आहे, करोडात.
ए ए उठ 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 इथली उठ, हो घरी.
मग
तुझं काय आहे का इकली इकली करून?
अगं आई, आई तुझी शपथ, अगं मी ऐकलं कानाने.
अगं माझ्या हात पाय गळाले की उठायचं सुधारणा गेलं मला.
अगं असे ते बोलत होते, मी असं असं करून ऐकत होते, माहितीये का?
बोलत
खरंच ऐकलं दीदी.
हे मग विकली म्हणजे मला नाही कळलं.
इथून माग काही काहीचा प्रकार झाला नव्हता.
अगं म्हणजे
आवरलं काम, आवरलं का?
ए उठ उठ, हो घरी घरी उठ, ए उठ पोरे, टचकी कोणीकडची.
हे जा पूर्ण घरी पळा, जा घरी जा. हा तुम्ही जा घरी, आवरा घर, घरचा आवरा पळा.
ए उठ काय तो बी तिथे.
काय म्हणते ही?
काय म्हणते पळ घरी.
अगं घरी हो की, हो घरी, खाली बसा तुम्ही.
आई आई लक्षात घे.
होय तिकडे होय. हा हा
काय म्हणते बरं का, ते एक पोरगले, ते म्हणते एक पोरगले भारी, जाऊ दे करून टाकू हेच.
हम्म.
पाच ऐक, दोन मिनिटं ऐक ना, पेताळ खाताड काय चांगलं 5 लाख रुपये देतोय म्हणलं, पेताळ खाताड 5 लाख रुपये 50,000 दिले आता.
अहो पेताड खाताड असं नुसतं 5 लाख रुपये देतोय का?
पोरीचं उरकून टाकू आपण, 5 लाख देतो कमीत कमी त्या पोरीचं लग्न होईल, या पोरीला शिकवता येईल माहिती.
ह्या दोन शिकवून काढू, बरं आहे का मग?
हा हा मग पटायला काय आलं?
तुम्हाला पटतंय? अहो नसता नाका डोळ्यात गोड दिसन आणि पेताड खाताड असन.
नाही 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 तसं नाही म्हणतात अजिबात, ते जोडीदार मला नाही फसवणार.
त्यो दलाल माणूस फसवायचा तर नाही ना?
नाही नाही फसवणार नाही ते माणसं.
त्याचा नीट मुद्दा घ्या, पत्ता घ्या, आधार कार्ड घ्या, काही बाई असलं तर.
नाही नाही आता तशी आपली गरिबी जळती, काल डोकं लावायचे घेण्या देण्याचं, त्यापेक्षा देतात ना पैसे, कारू टाकू करून एकीच, बघू नंतर मग काय होईन ती होईन.
चला बघू काय आहे तर, पोरीला बघू घरी नेत जाय.
हा पोरगी काय करते, पोरगी गपचिप लग्न लावायचं, संपला विषय. बघ काय पोरीला कुठं आपल्याला डांगा डोंगात करायचं कुठं काय
काय ना ग आता लय मोठा बँड फिंड काय नाही लावायचा.
काय नाही काय नाही, लगेच लग्न करून टाकू.
घरातले घरात तिकडचे दोन माणसं येऊ द्या, इकडचे दोन माणसं, आणि हे 4-5 माणसातच.
लोक ना, लोक मस्त पोरी मागत, पण लोक त्या क्वालिटी नाव बी ठेवतात.
माणूस कचकुल भर येऊन खाऊन जातो आणि पुन्हा म्हणतो मीठच नव्हतं स्वयंपाकात.
तीन तीन पोरी घेऊन
त्यासाठी स्वयंपाकच करायचा नको लय मोठा.
त्याच्यामुळे लग्न करून टाकू एकीच. चल चल.
चला चला घरीच जाऊ. पत्रिका कसली बी छापली दिली तरी काय म्हणते तर चांगलीच नाही छापली.
आहे का कोणी घरात?
ए, कोण बोलतोय तायडी सारखं बघ बरं.
हो तिकडं.
मम्मी तायडी आली.
अगं बाय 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 बाय, का ग माय, काय झालंय?
करक्या बाईनी
हा
हाडतूड कर जा, मला हात नको लाव, पळ.
अगं हातात धुतल्यात की रानातून आले की.
बस शांत, तो नवऱ्याला बोलव जाय. कुठे आहे माझा बाप? बोलव त्याला.
तसं कसं बोलायला लागलीस ग लाकून मोडल्यासारखं?
काय बोलव त्यांना कुठे?
कमून आलेली उठत तर करायला तू दिदे.
तू शांत बस, जास्त नको चरचर करू मला. आणि मी गेल्यापासून हा ड्रेस घातलाय का? 5-5 लाख रुपये घेतले, एक ड्रेस तर घ्यायचं पोरीला. बोलव ना.
धो धो घालीत आहे की लेकरू धुतलाय काल निर्म्यात टाकू टाकू. ए बापाला बोलव ग, जा इकडं असन कुठं गावात, तिथं बघ सडकाला बसलेला असन.
झालं तुमच्या मनासारखं?
अगं झालंय काय?
हा विकली तुम्ही मला 5 लाखाला?
काय झालंय? अगं तसं तरी म्हणू नको की शेजाऱ्या पाजाऱ्याला ऐकाय सारखं.
मग कसं म्हणू? मग नाही कसं म्हणू? ऐकू दे शेजाऱ्यांना पण, ते तरी तुमच्यासारखी चुकी करणार नाही. हा अगं लाज वाटते का मम्मी तुला?
बाप करायला आणि माझी लाज काढ आता.
मग तुला नाही बोलता आलं का?
गडी माणसात येते का बाई माणसाला बोलायला काही?
असंच वाटोळ करायचं होतं, जन्मच काला दिला, मारूनच टाकायचं तेव्हाच मग.
मम्मी धर, आणलं पप्पाला आणलं.
हा
काय आलं ग?
आलं का? झालं तुमचं माझं वाटोळ करून? बरं वाटतंय का तुम्हाला आता?
अरे पण झालंय काय?
काय झालंय?
काय झालं?
5-5 लाख रुपये घेऊन मला विकली तुम्ही, तुम्हाला लाज वाटते का? मुलगा बघायचा ना कसा आहे काय, त्या बेवड्याच्या हाती दिलं मला. तुम्ही रोज मला मारतो तू माहिती का? रोज दारू पिऊन धिंगाणा राहतो माझ्या घरामध्ये. अरे एवढे शिकले सवरेले मी, तुम्हाला का चांगला नव्हता भेटला?
कुठे गेला होता तोंड जळा माणूस? कोण नको आणला होता?
आता का बरं खाली मान घालून उभे आहे तुम्ही? पैसे घेताना तर गोड वाटलं असेल, सगळं माझं वाटोळ करून टाकलंय तुम्ही.
गप मग, गप गप गप, रडू नको.
तुम्ही जा लांब व्हा माझ्यापासून. एक काम कर, या दोघींना पण ते विकून आता तुम्हाला एवढंच पाहिजे ना? मला 5 लाखाला विकलं, त्यांना 10 लाखाला द्या विकून दोघींना पण.
असा चिपलीने झोडपी ना आता. ते कोण होता दलिंदर तर.
नाही नाही, पण लग्न करताना एकदा बघायला पाहिजे होतं ना मुलगा कसा आहे काय. हा
चला वा, त्या माणसाकडे जाऊ का त्याला बोलवतात?
नाही त्या माणसाला माझ्या पुढे आणा तुम्ही आता.
त्याचा नंबर फिंबर असेल ना, आधार कार्ड काय घेतलंय का?
सगळं वाटोळं करून टाकलं माझं. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत होते मला शिकू द्या, मी नोकरी करन, पण नाही, तुम्हाला पैसा गोड लागला.
अरे पैसा नाही, दोन पोरी पाठीमागं होत्या म्हणलं
मग काय ते दोन पोरींच मग विकता का यांना पण आता? द्या विकून जा.
इकायचं नाही मग आता इकली तुला थोडी इकली, ते तर लग्न करून दिलं. पण आता मला काय माहिती काय.
तुझं भलं होईल म्हणून काहीतरी केलं बापाने.
काय भलं होईल माझं? तुम्हाला जर माझ्या भल्याची जर चिंता असती ना, पहिले तुम्ही मला शिक्षण घेऊन दिलं असतं.
आता तुला अंबानी माणूस पाहिजे होता, टाटा बिर्ला, तर म्हणलं हाय पैशावाला.
तुला मजा कळते का? आमच्या बहिणी बहिणीमध्ये मस्करी चालायची. एखादा गरीब पाहून दिला असतं चाललं असतं नाही असे दारुड्यापेक्षा.
शेतकरी पाहून दिला असता मग शेतीत काम करून राबून खाल्ला असतं मी. हे मार खाण्यापेक्षा.
रोज दारू पितो?
रोज दारू पिऊन मला रोज मारतो. तुम्हाला सांगितलं की एवढे दिवस काही आता जास्त झालं म्हणून तुमच्या दरवाजापर्यंत आले.
मी आलो, चल मग, चल आपण जाऊ त्याच्याकडे एकदा, काय होईल ते होईल. काय करायचं मग?
काय करायचं म्हणजे
इथं मवळ तोंडाने जसं बोलतात तसं तिथं नका बोलू.
म्हणजे तो येऊच नको म्हणला का आता?
त्याला
येऊ नको मग हाकलून दिला आणि मी त्या घरी जाणार नाही परत आता. मी इकडं परत माझं शिक्षण घेईन. तुम्हाला काय करायचं विचार करा आता. मी जाणार नाही मम्मी, मी सांगून ठेवते, मी जाणार नाही तिथं परत. मी परत हा मी परत ऍडमिशन
जायचं पण नाही.
बरं थांबतो आपण, ते मध्यस्थी माणसं बोलू, थांबा तुम्ही.
घेते.
हा हा, करा फोन लवकर.
हॅलो, अहो खेडकर, तुम्ही म्हणले होते ना ते दुसऱ्या पुरीला स्थळ आहे म्हणून, आहे का द्यायला तयार ते काय? बरं बरं, या बरं मग घरी असले पटकेस इथंच येतोय. बरं बरं बरं, या या घरीच आहे मी, या या 2 मिनिटात. हो चालतंय चालतंय चालतंय. आलेत आता ते,
येऊ द्या,
आलेत ते, थांबा आता.
बोला आता तुम्ही.
आले आले आले.
या.
राम राम.
काय झालं? राम राम.
काय नाही हो, काय चालू?
नाही नाही.
ही कधी आली?
काय नाही मग आता या आली ना आता सकाळीच.
हा.
हा का?
हम्म.
बरं चाललंय ना?
बरं आहे ना डंगऱ्या तुझा? हा तुला लाज वाटते का?
डांगरे.
वाटोळ केलं राव बाबासाहेब पोरीचं. तुम्ही तुम्ही म्हणले लय पोरग चांगलं आहे ना असं आणि तसं.
नाही नाही, चांगलीच होत राव.
अहो दररोज दारू पिऊन बघा ना पोरी दंडावून याच्यावर रात्रंदिवस लोळत राव, एवढी भयान परिस्थिती.
किती पोरीच्या अंगाला हाणलंय.
पोरग दारू नाही पेत पण.
कधीच नजर नाही पडलं.
पण तुम्ही चौकशी केली होती का पहिले?
अहो एक नंबर पोरग होता म्हणतो नाराज सांगितलं ना तुम्हाला सगळं
हा
आणि पहिले दारू पित नव्हतं ना, आता तर हाकून दिली घरातून, आता काय करायचं?
पहिले. मग नाही नाही, पोरीचीच काही.
अहो दादा तुम्ही एवढं नरमाईत का बोलताय त्यांच्यासोबत?
अंजाच झाली.
आता काय बोलती चांगलं हो ना,
तुम्ही तुमच्या घरच्या पोरी विकायच्या ना 5-5, 10-10 लाखाला. गरीबाच्या घरातून गरीबाच्या पोरी विकता का?
अरे ताई, आम्ही बघताना चांगला बघितला होता राव.
एक मिनिट, असं तोंडावर पोतारा फिरून गरीबाचे घर जाळीतात का?
कोणता चांगला बघितला होता?
5 लाख रुपये देतात आणि पोरगी एवढी माझी लाख मोलाची घेऊन गेला ती. हा, करोडो रुपयाची पोरगी आहे ना,
अहो पण चांगल्या घरात गेलती ना, आज थोडी आहे. एकुलता एक पोरग, 20-25 एकर शेती, घर, बंगला सगळं आहे.
ना ना, तसं म्हणजे माणूस घाण नव्हतं राव.
वाटोळं झालं
हे असं चांगलं घर का?
त्यांनी दुसऱ्याची दाखवली असेल.
पार तिच्या ह्याच्यावर पार हाणू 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 पाठवलं तिला. हे असं चांगलं घर का?
काय
अशी गरीबाची लूट करू नका कुठल्या बी पोरी घेऊन जाऊन.
हा आणि परत आहे ना जाऊ द्या, माया माया पोरीचं वाटोळं झालं एकीचं, होऊ द्या जाऊ द्या, पण असं परत नका
अंजाच झाली हो राव.
आमच्या अख्ख्या गावाचं वाटोळ असंच होईल.
करू. तुम्ही लोकांचे पैसे करताय ना, हे करू नका तुम्ही फक्त.
पोरीला चांगल्या बघून स्थळ दिलंय.
आणि आम्ही काय पैसा पैसा
त्याचा एवढा शाप बेकार लागेल ना तुम्हाला, येरवाळी वाटोळ होईल तुमचं, चांगलं
पण
आमचं काय आला?
नाही होणार.
सगळा पैसाच नसतो ना.
तुम्ही नाही का घेतले पैसे?
तुम्ही नाही घेतले का म्हणजे?
नाही पण सगळा पैसा असतो का?
मग
मग तुम्ही आम्ही पण विश्वास तुमच्यावर ठेवला होता ना आम्ही.
तुम्ही पण घेतले असतील.
आम्ही तर सगळं समोर
पण जाऊ दे.
नाही एक मिनिट थांबा
गोष्ट क्लिअर केलं ना, असं थोडी
नाही नाही,
दादा, एक मिनिट
आहे.
एक
थांबा. एक मिनिट, तुम्ही कोणीच बोलू नका, कोणीच बोलू नका.
थांबा थांबा, पोरीचं ऐका, पोरीचं ऐका आधी काय तर
माझ्या दादांनी पैसे घेतले 5 लाख आणि तुमच्या दोघांचे किती खिशे भरले तुम्ही?
हा मग 5 लाख दिले. हा नाही.
किती भरले?
नाही तुमचं बी उघड झालंय.
हा का
खरं बोला खरं. तुमचे खिशे भरल्याशिवाय तुम्ही इथं आला का बोलायला?
काय खरं?
सांगा ना किती घेतले दोघांनी? आता त्यावर
हे
कसे बघ ना, कसे खाली
माणूस
काहीतरी बोलते.
बघते, बघितलं का?
बोलताय तुम्ही.
अहो नाही, आम्ही काय यांना दिले 5 लाख रुपये.
हा मग त्यांना
आणि तुम्ही किती घेतले?
हा?
तुम्ही घेतले असते 7-8 लाख रुपये.
हा? 2 लाख काय किती?
पण जाऊ द्या मोरू द्या, तुमच्या पैशा करताय ना असं पोरींचं वाटोळ ना करू, एवढं सांगणं आहे. जाऊ शकतो तुम्ही माझ्या घरातून.
चूक झाली ना, परत नाही
निघ जा.
नाही नाही दादा, पोलीस कंप्लेंट करा तुम्ही.
ते आपण करू आता.
ए, पाया
आव ह्यांना
जेलमध्ये द्या टाकून यांना, म्हणजे
माझ्या पाया नका
पडतो, परत नाही मध्ये नाही
परत असं
पडू,
पडायचो,
करणार नाही.
माझ्या पाया पडायची काहीच गरज नाही.
कोणाच्याच नाही मध्ये पडत.
नाही, आपण करू आपल्या
पोलीस कंप्लेंट करून द्या.
ह्याच्यानंतर
पद्धतीने.
दादा, फोन करा पोलिसांना.
पोलिसाचीच गाडी घेऊन येतो.
आणि तुम्ही साक्षाला या तिथं कोर्टात, कोर्टात साक्षाला या दोघ जण.
जेलमध्ये द्या टाकून असल्यांना.
नाही नाही, तुम्ही जा आता. तुम्ही जा आता. चला आपलं, चला घरी.
असले जेलमध्ये गेलेच बरे येतं.
बघितलं ना पैशावाले बघितलं असं होतं.
हा करतो मी सगळं, चल जा. झाली माहिती चुकी आता, ती विषय सोडून झालं वाटलं, चला जाऊ दे मोरू दे, काय होईल.
आता पुढे काय करणार दीदी तू?
काय नाही, काय करायचं
काय?
शिक्षण करायचंय आणि काय करायचंय, तिला कॉलेजला पाठवायचंय. अरे देवा.
अरे आता कसं करायचं होय?
कसं करायचं तुला कळत होतं की त्या 3 लाख रुपये घेतला, आज वाटले का काही या पुरीचं वाटोळ करून दिलं?
हं?
सांगत होतो मी नको बंदिस्त काढू म्हणून.
अरे ते आपण तीन तर घेतले, तिने पाच घेतले ना.
मग अरे पण तुला काय गरज होती या बिचारीचं वाटोळं करायची?
म्हणजे आतापर्यंत एकत्र बोलू लागली.
मग तू 3 घेतले, मला 2च the less.
बाबा अजून घे पाच पन्नास तुला, पण आता मिटावं लागेल ना.
काय नको भाऊ, काय नको मला.
कसं काय करतोय दादा?
असं मी कोणाचं लेकीबाळीचं वाटोळं करणार नाही.
अरे अरे माय सगळं कसं मोडकी काठी टाकतो माया गळ्यात.
काय अरे मग तुला काय गरज होती कुठं ना?
ए बाबा मला आहे ना माया बीपी वाढायला लागला, मला तांब खाऊन दे.
मी पहिले सांगत होतो नको म्हणून. तो बीपी नाही तिकडे, तो काही वाढ आता. चल भाई चल.
अरे दम ना, विचार तर करू दे ना जराशी.
नादी लागून काय कोणाचं भलं झालंय.